कर्तव्यदक्ष पोलिसाने वाचविले महिलेचे प्राण. कोल्हापूर सीपीआर अपघात विभागासमोर पोलीस चौकी असून या रुग्णालयात दाखल होणारे रुग्ण यात अपघात, मारामारी, गळफास आणि इतर कारणांनी दाखल होणाऱ्या रुग्णांची माहिती घेऊन संबंधित पोलीस ठाण्याला दिली जाते. असे कितीतरी पेशंट सीपीआर रुग्णालयात दाखल होत असतात. त्यातच सीपीआर रुग्णालयात काही नातेवाईक नसलेलेही रुग्ण दाखल होत असतात. त्यांच्या कागदपत्राची चौकशी करूनच पुढील उपचार केले जातात. ही ड्युटी बजावताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. थोडी जरी चूक झाली तर संबंधित पोलिसाला जबाबदार धरले जाते. अशातच शनिवार चौदा रोजी सीपीआर येथे केस पेपर काढण्यासाठी आलेल्या महिला अचानक बेशुद्ध झाल्याने त्यावेळी सीपीआर पोलीस चौकीत कर्तव्यावर असलेले पोलीस एस हेगडे पाटील हे स्ट्रेचरची किंवा सीपीआर मधील वॉर्ड बॉयची वाट न पाहता स्वतः बाहेर येऊन त्या महिलेस स्वतः उचलून तात्काळ अपघात विभागात उपचारासाठी दाखल करून त्यांच्यावर डॉक्टरांनी वेळीच उपचार केल्याने त्यांचा जीव वाचल्याने संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी त्या कर्तव्यदक्ष पोलिसाचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली. या पोलिसाने दाखविलेल्या कृतीची सीपीआर आवारात दिवसभर चर्चा चालू होती.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.